बातमी काँग्रेसच्या गोटातून. मुंबईत 19 तारखेला काँग्रेस आमदारांची बैठक होणार आहे. 7 आमदारांची फूट झाली होती विधान परिषदेमध्ये, 7 आमदार काँग्रेसचे फुटले होते. त्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये जे आमदार फुटलेले आहेत त्यांच्या कारवाईबाबत चर्चा होणार आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 7 आमदार फुटले होते आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक होणार आहे. तर विधान परिषदेच्या निकालानंतर शुक्रवारी नाना पटोले काय म्हणाले होते पाहूयात.
मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेस हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये ही बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्या समोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळ्या हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.